सामाजिक उपक्रमात आघाडीवर असलेल्या देवळाली इन्हरव्हिल क्लबच्या अध्यक्षपदी सीमा भट्टाचार्य यांची निवड करण्यात आली. नाशिक रोड येथे झालेल्या समारंभात मावळत्या अध्यक्षा किरण बैस यांच्याकडून भट्टाचार्य यांनी पदभार स्वीकारला. वित्त प्रशिक्षक आणि प्रेरक वक्ता मुग्धा लेले यांचे विशेष व्याख्यान झाले. डॉक्टर पुष्कर लेले यांची प्रमुख उपस्थिती होती. मावळत्या सचिव भैरवी बक्षी यांच्याकडून सचिव शशी मदान यांनी पदभार स्वीकारला. उपाध्यक्षा मोहिनी मनचंदा, खजिनदार चारुता रामलिंगम, ISO Nita Ingale, Sunita More, Hina Vora, Anita Bhatia, Anita Nagpal, Ketana Makwana, Vandana Chadha, Sanjeevani Bakshi आदींची पदाधिकारी म्हणून निवड करण्यात आली. प्रारंभी वंदना चड्डा यांनी भजन सादर केले. सावित्रीच्या लेकी आज इनरव्हील क्लबच्या माध्यमातून आत्मसन्मानाने सुंदर सामाजिक कार्य करत आहेत, असे कौतुकास्पद उद्गार मुग्धा लेले यांनी काढले. माजी अध्यक्षा किरण बायस यांनी आपल्या कार्यकाळात राबवलेल्या सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. डॉक्टर अलका स्वादी यांनी नूतन अध्यक्षांचा परिचय करून दिला. प्राध्यापक सुनीता आडके यांनी मुग्धा लेले यांचा परिचय करून दिला. गरजू विद्यार्थ्यांची 12,000 रुपये फी भरण्यासाठी मदत केल्याची माहिती त्यांनी दिली. मीना पाटील यांनी सूत्रसंचालन केले. संध्या सुंदरमण यांनी आभार मानले. इनरव्हील क्लबचे सदस्य, माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: सीमा भट्टाचार्य अध्यक्ष, शशी मदन सचिव, चारुता खजिनदार, ISO Nita Ingale, CC Sunita More, उपाध्यक्ष मोहिनी मनचंदा, अनिता नागपाल, संजीवनी बक्षी, वंदना चड्डा, मकवाना केतना, हिना बोरा, भारतीय अनितासह क्लबच्या सदस्य उपस्थित होत्या.
Honor to be the chief guest for this installation ceremony of such a prestigious Inner Wheel Club. But the guest of honor is my husband. 10 minutes officially, whereas he gets 2 minutes. When we dreamt of 3 to 33 Interact clubs, the target was 25, उसका 33 का 100 हो गया. ड्रीम बिग में जिस ज़माने में और ड्रीम बिग के लिए हमें कोई रिसोर्सेज नहीं लगते, हमें सिर्फ सोच बड़ी रखनी लगती है. और आपका क्लब ऑलरेडी इतना बड़ा है, इतना एक्सपीरियंस है, इतने रिसोर्सफुल है, तो आप ज़रूर बहुत बहुत बड़ा सोचिए. ऐसा सोचिए जो कभी अब तक नहीं हुआ है, वो ज़रूर हो. I am sure it will definitely happen, if not in this year. An international organization of women who are experiencing the benefit of the shade that she created from the tree that she planted. So सपना तो ज़रूर बड़ा देखिए, दिल से देखिए and share it with your team. I think when you share the dream with the team, then magic really happens. Is being a team player.
कोई भी लीडर इसलिए नहीं बनता है क्योंकि वो खुद कर सकता है. Sure, doing it yourself helps. आज जितने भी लोग यहाँ बैठे हैं, from the person sitting here to the person giving the flower to the person singing the invocation to the person introducing the chief guest to I think I too have played every single role in my club, every single role in my club. But I think the whole thing is not just being equitable, it is or being in, stepping in every, पर लोगों से करवाना, जो कि अभी अभी जो किरण जी ने मुझे कहा, लोगों से करवाना मुश्किल है और वो
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर, देवळाली कॅम्प परिसर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.